सनरूफ बंद कर, सनरूफ बंद कर. Alexaला सांग.
बोल.
हां, Alexa, close sunroof.
बोलून
होते बोलली. हां, झाला बघ बंद. मी तुला जायचं फिश पकडायला? तू फिश पकडशील आणि काय करशील?
फिश.
मामाला फिश देशील? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. काय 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 करतो ते? काय आहे ते? काय टुटू, ते काय सांग. नाही नाही, ते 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 तिकडे तिकडे त्याच्यात काय आहे?
तू खाणार का?
अवेंज कुठे? अवेंज मला दाखव. बघू, दाखव जा, दाखव दाखव. तिथे जाऊन दाखव ना. तिथे जाऊन दाखव, तिथे जा, तिथे. नाही, तिथे जा.
मा
हा. थांब थांब थांब, camera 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 camera.
नको
पडशी
कोण आहे ती? कोण आहे ती? कोण आहे बाबू?
हे बघ, टोचला.
ए.
ए दीदी, ए दीदी, ये माझ्या ये, टुटू जाऊ नको जाऊ. मारते ना तुला.
सो आमची राऊंड झाली. काय बोलतोस? हा, तू पहिले क्लोज सनरूफ क्लोज कर, सनरूफ बंद कर, सनरूफ बंद कर, सनरूफ बंद कर. Alexaला सांग. हा, Alexa, close sunroof. अरे, ऐकत नाही. तू सांग, तू सांग, तू सांग. Alexa, close sunroof. अरे.
Yes.
Yes नाही, Alexa ऐकत नाही. तू सांग, तू सांग, तू सांग.
Alexa, close sunroof. होते बोलली. हा, झाला बघ बंद.
बॉल.
हम्म? काय? हा का? Alexa, close sunroof. Alexa मी नाही केला बाबू, Alexa केला. हा, Alexaला काय? Alexaला काय? हा, काय? Alexa काय? ऑरेंज खाऊ चल गपचूप. बाबांनी किती ऑरेंज आणलेत. वाऊ, तुला ऑरेंज आवडतात? तिथे फिश पकडायला कुठे जायचंय तुला? कुठे जायचंय? इकडे. तिथे फिश पकडतात ना लोक. तिथे ते बघ, तिथे फिश पकडतात. तिथे फिश पकडतात. हं? मी तुला जायचं फिश पकडायला? तू फिश पकडशील आणि काय करशील? मामाला फिश देशील आणि बोल. तू कुठं आलो? थांब. हम्म? तू ते फिश, तू काय करशील बाबू फिश पकडून? काय करशील? तुला पाहिजे? आणि तू काय करशील तो फिश? फिश काय करशील? गंग्या, ए गंग्या कुठे? अरे चाल, गार्डन आहे तो. जेवलाय का तू? फिश खाल्लाय का? घरात फिश आणले तो खाल्ला का? नंतर जाऊ, नंतर जेवल्यावर जाऊ, जेवल्यावर. अरे जेवल्या ए न्यूट्रल होते ना त्याच्याने गाडी. तुला नाटका करायची आहेत का रे? तू बघ, ती मागे रिक्षा आली बघा. तू सांगतो ए टुट्टू शेट का रे मस्ती करतो.
करतो का तू मस्ती? नो नो, नेणार नाही मग, नेणार नाही मग. काय पाहिजे?
मला
मा जायचंय?
माऊ.
माऊ जायचंय? माऊ जायचंय तुला? ओके जाऊ, थांब आपण माऊकडे जाऊ.
आता माझ्याचे.
तू आता मा जायचंय? मग माऊकडे कधी जायचं? चल आपण माऊला फोन करू. आता आपण पोचू घरी, घराजवळ ना, मग आपण माला सांगू की मा आणि माऊ आणि दुसरा कोणाकडे जायचंय?
मला बोल.
लाबूबू मामा कोणाकडे जायचंय?
बाबू मामा त्याचे.
लाबूबू मामा जायचंय? कोणाकडे जायचंय?
मी दीदी ताई.
तू, दीदी, ताई आणि कुठे जाणार?
दीदी ताई बू.
भूम जाणार दीदी ताई. कुठे जाणार?
बूम.
कोणाकडे?
मीम.
कोणाकडे?
मामा मामा.
तो बघ कोण उभा आहे तिथे. तो मामा आवडतो का तुला?
नाही.
हा, यो मामा आवडत नाही तुला? तो मामा काय करतो?
न बोलून जाऊ, न बोलून जाऊ.
चल. हा, काय काय?
मला जायचे. वाव.
ही चावी कशाची आहे?
मला येऊ जायचे.
ही कशाची? ही कोणत्या गाडीची चावी आहे? कोणत्या गाडीची आहे?
मामा.
कोणती, नाव काय गाडीच्या?
ताईली.
हा, ही कोणत्या गाडीची चावी आहे सांग पहिले.
ताईली.
इकडे बघ, पहिले सांग ही कोणत्या गाडीची चावी आहे?
जायचे. माझी मामा
कोणत्या गाडी चावी आहे सांग तू पहिले. ते ऑरेंज खातो ना? वन जम्प म्हणा, 1 2 3 घे. कोणता ऑरेंज खाशील याच्यातून? सगळा फिश भाव खाल्लास? इकडे मम्माला सांगू, मम्मा मम्मा इकडे लवकर.